माझ्या गीताचं नाव आहे शिक्षणाची क्रांती केली बाई. अवकाशाच्या पलीकडे साऊने आमच्या शिक्षणाची क्रांती केली बाई, क्रांती केली. अवकाशाच्या पलीकडे साऊने आमच्या शिक्षणाची क्रांती केली बाई, क्रांती केली. एकच क्रांतीची मशाल पेटवली बाई, मशाल पेटविली. आया बहिणींना शिक्षित करुणी घरोघरी ज्ञानदीप लाविला बाई, ज्ञानदीप लाविला. लाख विरोध झाला तरीही आमची वाघीण माघारी आली नाही, माघारी आली नाही. शेण, चिखल, दगड, धोंड्यांचा मारा सहन केला बाई, मारा सहन केला. तरीही न थांबता सामोरी गेली बाई, सामोरी गेली. साऊ आमची ज्योतिबांच्या संगतीनं एक एक शिखर गाठीत गेली बाई, गाठीत गेली. सोबतीला फातिमाची मैत्री लाभली बाई, मैत्री लाभली. त्या काळी साथीच्या रोगानं हैराण केलं बाई, हैराण केलं. तरीही धिटाईनं यशवंताच्या साथीनं रुग्णांची सेवा केली बाई, सेवा केली. स्वतःचा जीव धोक्यात घालून रुग्णांना बरं केलं बाई, बरं केलं. अशी आमची साऊ मोठ्या गुणाची न धीराची, धीराची. काय वर्णू बाई तिची कामगिरी लाख मोलाची, मोलाची. अवकाशाच्या पलीकडे साऊने आमच्या शिक्षणाची क्रांती केली बाई, क्रांती केली. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद. आयोजकांचे मनस्वी आभार मानते की त्यांनी अगदी शॉर्ट नोटीसवर मला इथे गाणं सादर करण्याची संधी दिली. सगळ्यांचे मनस्वी आभार आणि माझं गाणं ऐकून घेतलं त्याबद्दल आपले देखील आभार. धन्यवाद.